शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी बागेत फेरफटका मारला तर अशी झाडावर मस्त अशा कैऱ्या लगडलेल्या आहेत. आणि ही पहा उन्हाळ्यात येणारी फुलं, ते लाल चुटूक रंगाची अशी फुलं किती सुंदर आहेत. आणि छोट्याशा झाडावर सुंदर आणि छान अशा हिरव्यागार कैऱ्या आलेल्या आहेत. हे छोटे छोटे पेरू पण लागलेत पेरूच्या झाडांना. ही सगळी फळझाडं घराच्या अंगणासमोरच आहेत. पेरूला नवीन पालवी फुटून आता हे चांगली फळं लागलेत. आणि हा कढीपत्ता आहे इथे, कढीपत्त्याला पण आता नवीन पालवी आलेली आहे आणि त्याच्या आजूबाजूला भरपूर अशी रोपटी उगवलेली आहेत कढीपत्त्याची. जे मोठं झाड आहे ते थोडं छाटणी केली त्याची आणि त्याच्या बाजूलाच अनेक झाडं उगवलेत. इकडे विरूचं पहा काय चालले. फांदीवरचे कावळे त्याला त्रास देत आहेत, त्यामुळं तो कावरा बावरा बघतोय वीरू. आणि इकडे पहा अबोली तर इतकी सुंदर भरली की असं पूर्ण झाडं अगदी लगडून गेलेत फुलांनी. खूप सुंदर अशी फुलं आलेत अबोलीला. 3 झाडं आहेत मोठी ही आणि ती भरभरून फुलली आहे अबोली आता उन्हाळ्यात. आणि इथेच एक छोटंसं मोगऱ्याचं झाड आत्ताच लावलेलं आहे मी 1-2 महिन्यापूर्वी, तर त्याला पण कळ्या आलेत, छोटे छोट्या कळ्या आलेल्या आहेत. 3 प्रकारचे मोगरे लावलेत मी, तर त्यातलं हे छोटं झाड आहे. आणि ही तुळस आहे ती आपोआपच उगवलेली आहे, पण ती जवळजवळ 4 ते 4.5 फूट तिची हाईट झालेली आहे. आणि अशी डेरेदार अशी तुळस छान आपोआप उगवून इथे आलेली आहे आणि अगदी हिरवीगार आहे अजूनही, ती बिलकुल सुकलेली नाही आहे. 4.5 फूट मी मोजलं तर त्याची हाईट आहे आणि अजून पण वाढतेच आहे ती. हे पहा इकडून असं इतकी पसरली होती ती की मी तिला अक्षरशः असं दोरीने बांधून असं हे केलेलं आहे. आणि इकडे आहे वेलगुलाब, तर त्या वेलगुलाबावर पण सुंदर असं केशरी रंगाचं फूल आलेलं आहे.
आणि आमच्या आर्यनचं चालू आहे विरूला आणि गायींना खाण्याचं देण्याचं काम चालू आहे. आणि आता मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे आता, की अगदी जुन्या काळात बनवायची अशी विस्मृतीत गेलेली रेसिपी आहे. जेव्हा शेतात अशा जून भेंड्या सापडतात, भेंडी असते शेतात, तर ज्या भेंड्या अशा निबर झालेल्या असतात तर त्या भेंडीचे दाणे काढून त्याची खूप सुंदर अशी आमटी होते. तर ते आता मी तुम्हाला दाखवते. भेंडी तोडायला लेट झाल्यामुळं जरा त्याचे दाणे काढून त्याची आमटी करणार आहे मी आता. तर हे असे भेंड्या चिरून त्यातले दाणे असे हाताने एक एक करून असे काढून घ्यायचे प्लेटमध्ये. तर आता मी हे एक वाटीभर दाणे काढून घेतलेत भेंडीचे असे हाताने. किडकी वगैरे असेल तर ते बाजूलाच काढून टाकायचं, असं व्यवस्थित पाहून घ्यायचे सगळे. आता एक लोखंडी कढई ठेवायची तापायला. तर त्याला वाटण काय लागणार आहे, तर हे 3 छोटे कांदे मी गॅसवर भाजलेत. त्यानंतर खोबऱ्याचे 2 तुकडे पण असे भाजून घेतलेत. काळं वाटण लागणार आहे याला, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर आता हे कांद्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. तर ही अशी सालं काढून घेतली कांद्याची आणि खोबरं पण चिरून घेतलेलं आहे. तर आता अगोदर खोबरं वाटायचं आहे मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे छान वाटलं जातं वाटण बारीक, नाहीतर मग खोबऱ्याचे तुकडे मध्ये मध्ये राहतात एकदम सगळं घेतलं तर. तर आधी खोबरं वाटून घेते बारीक आणि त्यानंतर मग इतर सगळं साहित्य आणि थोडं थोडं पाणी घालून छान असं वाटण तयार करणार आहे. हे पाहता खोबरं वाटून झालं आहे आणि बाकीचं वाटण घालून आता वाटून घेते मी. तर हे आता काळं वाटण तयार आहे. तर ही आमटी भाकरीबरोबर खूपच छान लागते. इथे मी लोखंडी कढई ठेवलेली आहे तापायला आणि आता त्या कढईत कोरडेच हे दाणे असे 5 ते 6 मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर त्याचा रंग बदलेपर्यंत चांगले भाजायचे. आता रंग बदलला आहे दाण्यांचा. आता थोडे छोट्या वरवंटा किंवा तांब्याच्या साहाय्याने ह्याला जरा असं रगडून घ्यायचं कढईतच. हे असं छान रगडलं की त्याची चव उतरते रश्श्यात चांगली. तर आता त्याच दाण्यामध्ये आता तेल घातलं आहे आणि त्यात मसाला घातला आहे, घरगुती मसाला, आणि वाटण घालून परतायचं आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालून 5 मिनिट हे शिजून घ्यायचं. 5 मिनिट छान उकळली की लगेच शिजते ही आमटीनं. तर आता हा मसाला मी छान परतून पुढचं आता मी दाखवणार नाही आहे, कारण फक्त पाणी घालून उकळायचं आहे आता. तर मीठ घातलं आणि गरम पाणी घालून आता हे 5 ते 6 मिनटं छान उकळलं की आमटी आपली तयार होईल.
तर हे पहा, ही मस्त अशी भेंडीच्या दाण्यांची आमटी, ज्वारीची भाकरी, त्यानंतर डाळ कांदा, कोशिंबीर, पापड असं खास गावाकडचं जेवण तयार आहे. अशी ही आमटी तुम्हाला जर जून भेंड्या कुठे मिळाल्या तर त्याची आमटी उन्हाळ्यात नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.